पेट्रोल, हा?
बघ, बहुत घाई झाली. आम्ही सगळं आटपून आता आम्ही निघलोय आणि हेमलकसासाठी आता पेट्रोल टाकत आहे गाडीत.
Mul_Hemlkasa.
आणि जस्ट बहुत घाई झाली, सगळे कपडे बॅग बिग मागे टाकली आहे, इतर इतर सगळं सामान झालं आहे, कपडे प्रेस नाही आमचे आणि फुल टँक आम्ही करत आहोत. पैकी पावसाला सुरुवात झाली आहे आणि मुख्यतः मी खूप दिवसानंतर आता भामरागड निघत आहे आणि पावसाला पण मस्त सुरुवात झाली आहे, चिखल चिखल झालेला आहे आणि आपल्या गाडीने जात आहे. खूप दिवसांनी रस्ता बिस्ता माहीत नाही, आता खूप दिवस झाले, वर्ष झाले. तिकडचा मोसम पण मस्त. आमच्या प्रवासाची सुरुवात झाली आणि खूप वर्षांनी चाललो मी आपण. तुझ्या लग्नानंतर मी म्हणजे ते लग्नाला किती, 5 वर्ष झाले?
चार, पाचवा चालू आहे आता.
हा, पाचवा चालू आहे. मुकेशच्या लग्नात गेलो होतो. 5 वर्षानंतर आम्ही Mul_Hemlkasa निघलो आहे आणि त्याच्या मुलाच्या वाढदिवसासाठी पहिले म्हणजे आमचा आज प्रवास होत आहे. म्हणजे हेमलकसात आमचं शिक्षण झालं आणि त्याच जुन्या म्हणजे आज आमच्या सरांचा रिटायरमेंट आणि अजून त्याच ठिकाणी जाणं हे एक आज चांगला मुहूर्त आमच्यासाठी आहे. रिमझिम पाऊस पण येत आहे आणि सुसाट अशी गाडी मुख्या इकडे चालवत आहे. मी निवांत आज म्हणजे मी खूप दिवसांनी आता निवांत मला प्रवास करायला भेटत आहे, नाही तर मग सतत गाडी चालवायला लागते हरवेळी. पण मी चालवेल रस्त्यामध्ये, बाकीचा प्रवास आपण पण चालवू शकतो. आता ॲक्सिडेंट झाला म्हणजे पाऊस पाहत नाही आपण, टर्निंग पाहत नाही, एकामेकाला आदळला, बरं झालं ते वाचले. आणि आता अशा प्रकारे ट्रॅफिकची थोडीफार जाम झाली आहे, अर्टिगा आणि फॉर्च्युनर. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे गाड्या, तो तिकडून येत होता, हा इकडून येत होता, दोघांना दिला ठोकून. पावसामुळे पुरी हालत या रस्त्याची झाली आहे. एवढा हा चांगला रस्ता असतानाही याच्याकडे शासन लक्ष देत नाही. हा चंद्रपूर गडचिरोली जोडणारा पूल हरणघाट, हरणघाटचा पूल झाला पण रस्ता झाला नाही. पावसाचे दिवस आहेत, मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. हा रस्ता बघा किती वाईट दयनीय अवस्था आहे. हा चामोर्शीला जोडणारा रस्ता आहे. वन विभाग इथं काम अधुरा करून ठेवून दिलेला आहे. आणि म्हणजे रस्त्याने जायचं कसं, रात्री दिसत नाही टू व्हीलरवाल्यांना. आता आम्ही खेड्यातून प्रवास करत चामोर्शी जाणार आहोत.
मेन रस्ता खराब.
मेन रस्ता खराब असताना आता आम्ही इकडून खेड्यातून प्रवास करून मार्कंडा मार्गे आम्ही निघणार आहोत.
विकास झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे सगळे म्हणतात, पण कुठला विकास? हा खरा विकास आहे रस्ता. जनसामान्याला रस्ता पाहिजे, पण तो अजून मंजूर झाला नाही. गडचिरोली जिल्ह्यातले चामोर्शी इथले नेते काय करतात, हा माझा एक मोठा. चंद्रपूर जिल्ह्यात असता तर आतापर्यंत आम्ही त्याच्यात बसून आंदोलन करून तो रस्ता बनवला असता, पण गडचिरोली जिल्ह्याची बाउंड्री, पण काही हरकत नाही, आम्ही या भारताचे रहिवासी आहोत, त्यासाठी पण आवाज उठवावा लागेल तर आम्ही उठवण्यास तयार आहोत, पण रस्ता यावर्षी तरी बनवा.
का गोष्ट करतो?
हो, ते कुठे ते असं कसा मटण खायला लागते ना बे?
हो तर.
मी मटण खात नाही ना.
कशा सोडलंस का?
मी बहुत वर्ष झाले नाही खात. चिकन मटन खूप खातो मी, काहीच नाही खात. बंगाली लोकांचे इकडं भरपूर बंगाली लोक आहे ना.
हो का?
तिकडं आपल्या त्या सोमनाथच्या तळ्याजवळ भेटते मस्त त्या डोंगरावर.
ते
हा. तिथे आता असेल ना अजून डबल येते ते.
हो, येते ना. आता कोण ते जंगलात
हा, जाणार पण भीती पण आहे, वाघाची भीती भरपूर आहे. बापरे, बहुत भीती आहे.
त्या दिवशीच तर कोणाला तो
तर चामोर्शीच्या आतमध्ये आलो इकडं मार्कंड्या मार्गे आणि अंदरून आता प्रवास करत करत मुख्य आहे एकदम स्पीडली, पण आम्ही हळू जाणार आहे कारण की पावसाचा मोसम आहे.
नाही झालं.
आत्ता जस्ट ॲक्सिडेंट झाला, ते पाहून थोडा भीतीच वाटत होती. सध्या आम्ही आष्टी रोडला लागलो आहे आता आणि रस्ता सनान आहे आणि सिमेंटचा रस्ता आहे. प्रवास पण चांगला सुखकर होईल. पाऊस असल्यामुळे थोडा सांभाळून जावं लागतं, कारण की हा एक भारी व्हेकल म्हणजे इथून जाणाऱ्या सुरजागडचा माल आणि हा छोटासा गाव रस्त्यात पडलेला. आम्ही रस्त्यात थांबू, मग बघू समोरचं काय आहे तर. करून आम्ही आता आष्टी रोडला लागलो आहे आणि सुखकर प्रवास आमची सुरुवात झाली. पाऊस तर भरपूर आहे. पावसात आज जाणं होतं आमचं आणि तिकडचे नाले ओढे असेल, जंगल असेल, हे सगळं वेगळं काही असतं. तिकडचा जो आलापल्ली नंतरचा जो भाग आहे हा थोडा वेगळा भाग आहे. शेवटी आता रोहणे बिहणे व्हायचे आहे. सध्या आम्ही चामोर्शी आष्टी असा प्रवास करत आहे आणि निसर्ग भरपूर खुलला आहे, एकदम खुलून आहे. हलका हलका पाऊस येत आहे. सुरजागडचा एक ट्रकचा ॲक्सिडेंट आपल्याला इथं रस्त्यात दिसू शकते. आतमध्ये त्यानं ट्रक टाकला आहे, म्हणजे पावसाळ्यात पण सांभाळून चालवा. पण आमच्या जिल्ह्यात असलेले हे झाडं म्हणजे कुठंतरी ते नाविशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातला, चंद्रपूर जिल्ह्यात वनवैभव आहेच, गडचिरोली जिल्ह्यात वनवैभव आमच्या भरपूर आहे. आणि सुरजागडमुळं कुठंतरी ते नाव विशेष होईल असं झालं नाही पाहिजे, याची पण सरकारनं काळजी घेतली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि आजचा जो नजारा आहे हा कित्येक वर्षानंतर प्रवासाचा पावसाळ्यातला हा अद्भुत नजारा आहे. आणि या पावसाच्या मोसममध्ये आम्हाला भामरागडला जाता येत आहे. म्हणजे आज आम्ही सकाळचे कार्यक्रम सगळे निपटवून आम्ही चांगला जातो आम्ही. आणि एक चांगला ब्लॉगर आपल्याला होता येईल का अजून आपल्यापर्यंत, ते तर प्रयत्न माझे आहेच, अजून चालू आहे. आणि आज अजून तुमच्यासाठी विशेष डॉक्टर प्रकाश काकांची भेट पण होणार आहे. मंदाकिनी आमटे आमच्या काकू आहेत, अनिकेत दादा आहे, सगळे आमचे मित्र तिथे भेटणार आहेत. जसा आमचा आजचा हा प्रवास आहे, आपण उद्या त्यांना भेटणार आहोत तिकडे. माझा प्रवास चामोर्शी मार्गे मी आष्टी Mul_Hemlkasa आज निघलो आहे. आता सध्या आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहे, लोकेश गाडी चालवत आहे. आणि आज सगळा योगायोग सगळा जुळून आला, म्हणजे टायमिंग माझा आणि सगळा कार्यक्रम आजचे मी जे ठेवले होते सगळे जाणं इकडे तिकडचं ते सगळं आज रात्री ठेवलं होतं, कारण की माझे सगळे वर्गातले मित्र आज येणार होते, त्यानिमित्त आम्ही सगळे आलो. आणि मुकेश पण अचानक हेमलकसाला निघणार होता, तर आम्ही त्याच्यासोबत प्रवास करण्याचं ठरवलं आणि आम्ही निघालो. आता पावसाचा मोसम आहे, खूप छान वाटत आहे. आणि आपण उद्या डॉक्टर प्रकाश काका आमटे यांना भेटणार आहोत. त्यांचे लहान चिरंजीव अनिकेत दादा आमचे सगळ्यांच्या आवडतीचे, बाकी माझे मित्र हेमलकसातले आणि सगळ्या जुन्या आठवणी ते आपण तुम्हाला उद्या आम्ही ते सगळं ब्लॉगच्या द्वारे मी दाखवणार आहे. आणि आमचा प्रवास आता सुखरूप चालू आहे. जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही फिरू, तुमच्यासोबत जेवढं शेअर करता येईल तेवढं करू. फक्त आपण सगळे सपोर्ट करा, मदत करा, म्हणजे कशी फॉलो सबस्क्राईब करा, लाईक करा. बाकी काही नको, आपली मदत. बाकी आपलं काम तर चांगलं चालूच आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि असा आज आमचा हा प्रवास चालू. ते आम्ही लाईस मेटलच्या जवळून जात आहे, प्रवास करत आहे. आणि एवढा मोठा प्लांट आहे हा की भरपूर धन्यवाद, म्हणजे चांगला आहे की रोजगारासाठी एवढा मोठा हा प्लांट आहे. आणि फक्त रस्ता चांगला झाला पाहिजे सगळ्या गोष्टी. अजून नवीन प्लांट बनत आहे, इकडून पुलाचं काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे. खूप मोठा हा कोनसरीचा प्लांट आहे. फक्त रस्ते बनवा. आणि बापरे, भरपूरशा गाड्या या इकडे आहे. त्यांच्याकडे भरपूरसं आहे साधन संपत्ती, पैसा, पण आमच्या पर्यावरणाला धोका लागला नाही पाहिजे, हा एक पण विचार झाला पाहिजे. हा एक इथला एक गेट आहे. नंतर प्लांटमध्ये जाण्याची जास्त कोणाची हे नसते. आणि हा अंदाजा प्लांट भाग, मुकेश गाडी चालवत आहे, त्यांचा सगळं सगळं आहे.
हा, इकडे पार्किंग व्यवस्था आहे आणि इकडे सगळे पॅक करून ठेवलं आहे. कोनसरी गाव हे समोर आहे. इथे असणारे कामगार आता जेमतेम, हा सुट्टी झाली आहे 2, 8 घंटे. बापरे, इकडे पण हॉटेल आहे एक छानसा. बापरे, छान आहे, डेव्हलपमेंट झाला आहे. इकडे राहण्याची व्यवस्था आहे सगळी यांची. बाप, चांगला आहे, मी भरपूर दिवसांनी आलो इकडे. कुठेतरी एक चांगला लुक आला आहे. राहण्याची व्यवस्था, तो हॉटेल एकदम VIP hotel आहे इथल्या लोकांसाठी. हा बाप, एवढं चांगलं डेव्हलपमेंट झालेलं आहे. त्यांचे क्वार्टर आहे, जेवणाची व्यवस्था, इथं जे काम करतात बाहेरचे त्यांच्यासाठी सगळी सुविधा लाईस मेटलने केली आहे. सरांचे मनापासून आभार. आणि गावाला एक नाव, कोनसरी गाव हे नकाशावर चढलं. गडचिरोली जिल्ह्यातला कोनसरी गाव एक नकाशावर, त्याचा पण अभिमान आम्हाला आहे. इकडच्या ज्या परिसरातले जे लोक आहेत त्यांना रोजगार भेटला आहे, हा एक चांगला मुद्दा आमच्यासाठी आहे. शेती पण थोडंफार गेला आहे, पण काम भेटलं आहे. येऊ नक्की कधीतरी या हॉटेलमध्ये व्हिजिट करू. आणि सगळे आता 2ची सुट्टी झाल्यानंतर आता आपल्या घरी जात आहेत ते. पुरा रस्त्याची भूक लागली आहे, भूक लागली आहे. आता आम्ही बघू आता रस्त्यात असं छोटासा हॉटेल पण कुठेतरी पाहायला लागेल आपल्याला मुख्या. आता काही खरं नव्हे मुख्या, आज मस्त भूक लागली आहे. मुख्याचे पुरे केस सोडून गेले. आणि हा रस्ता आमच्या गडचिरोली जिल्ह्याचा, जिथून करोडोचा माल निघते भाऊ, रस्ता तरी बनवा का बापा. हे लहान गाड्याची एवढी हालत आहे, मोठ्याचं का सांगू नका. आणि हे अशा गड्ड्या गुड्ड्यातून पा बेकारच हालत आहे आमची बी. हॅट हॅट हॅट. आता आम्ही जेमतेम लगाम पोहोचलो ना, वाटतं मला लगाम सारखं.
लगाम, लगाम.
लगामच. आणि हे सगळे सुरजागडचे ट्रक असे हे लहान हे आता पाच हे गड्ड्यात गाडी बिडी गेली, अशी वेटेड ट्रक चालते. समोर बघून हे समोर बघून. रस्ते रस्ते.
कसा वाटला प्रवास करून? आणखी नाही लागून आहे, पोटात लागले भूक. आणि ते बहुत मोठा काहीतरी नेत आहे समोर.
परिस्थिती या रस्त्याची, आमच्या पोटात बहुत कावळे बोंबलत आहे. नाश्ता केला पण पूर्ण ते जिरून गेला. समोर एक मोठा टेलर आहे आणि खूप मोठी लाईन समोर लागली आहे. भाऊ, ब्लॉगिंग करणं काही सोपा नाही राहिला माझ्यासाठी. म्हणजे थांबी नको नको इकडून तिकडून काही करा. तो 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 समोर जाईल तेव्हा हे समोर जातील. <laughs> बहुत बेकार परिस्थिती आहे. फोर लाईन झाला पाहिजे एवढा. कशी राहतात माहीत नाही. म्हणजे आजही मागासवर्गीय आहे. विकास झाला पण तो रस्ता मागासवर्गीय आहे. आणि माझ्या माझ्या जीवावर येते, एवढं बेकार वाटत आहे. पण अनुभव आहे हा रस्त्याचा, घेतला पाहिजे. आता मारली ओव्हरटॅक आणि इथंच टाकाच लागेल, इथंच टाकून दे इंडिकेटर. पावसाच्या मोसमात ब्लॉगिंगचा अनुभव हा वेगळाच आहे. रस्ता मागं पण किती बेकार रस्ता आहे. ते चिखल चिखल लाल लाल दिसतंय. हा, हे तर हे बघ, कंपनी बनली आहे. पण ते सिमेंटचं सगळं ते मला आणि होईल काही दिवसातच. हे पहिले छोटा पूल होता, आता ही छोटीवाली नदी आणि हा पूल छोटा आहे, सिंगल रस्ता आहे. पाऊस आला तर सगळं पॅक होऊन जाणार. आणि आता काम जेमतेम चालू आहे, ते पाणी नाही नदीला.
मायनिंग असं आहे, याच्यावर खूप काही शिकण्यासारखं या रस्त्यात मला दिसत आहे.
आजचा जो ब्लॉगिंगचा आहे ना, तो हा वेगळा अनुभव माझ्या लाईफमधला. सुरजागड म्हणजे जो आहे प्रकल्प त्याच्याबद्दलचा आहे. आणि रस्त्याने जाताना असणारा अनुभव, खूप सारे ट्रक मागे लागून आहे, लाईनशीर लागून आहे आणि रस्ता म्हणजे हा पण एक अनुभव माझ्या लाईफमधला राहील, आठवणीतला राहील, प्रवासातला राहील. म्हणजे सगळे म्हणतात का आपण गेलो पाहिजे. अजून बापरे, समोर तर पुरा पॅक आहे. हा पण किती रस्ता बहुत मोठा आहे. काहीतरी झालं, जाऊ दे ना आपली समोर जाऊ दे.
काढते घडलं होतं.
तो फसलाय का माहीत नाही, काही नाही. खूप वेगळा अनुभव आहे ब्लॉगिंगमधला. सगळं तर हशी खुशीत आम्ही सगळं ब्लॉग करतो, पण हा थोडा वेगळा माझ्या लाईफमधला ब्लॉग आहे.
गाड्या लागल्या तशा खूप साऱ्या लाईनीत लागून आहे. आणि एक आता गाडी येत आहे, माहित नाही कुठं काय झाला तर आता ही गाडी तो मागं घेत आहे आणि ते समोरून काढत आहे. म्हणजे असं सगळा प्रवासातला एक वेगळा अनुभव पावसाळ्यातला.
आणि इथे हा भलताच रस्ते निघत आहो आम्ही. पूर्ण रस्ता बंद आहे तिकडं. आता हा जंगलातून एक प्रवास का माय चंक करून वगैरे बाप्पा. कसं वाटतं तुला? आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने निघलो. हा रस्ता तर तो माहित नाही. आता सरळ सरळ जावं लागेल. बरोबर आहे. इकडे त्यांची मायनिंग आहे पूर्ण जमा करून.
नेट चालू असेल तर आलापल्ली टाक बरं. आपण चाललो तर माहित तर पाहिजे बरोबर.
आलापल्लीना विचार, त्याला विचारलं का नाही?
रस्ताच बंद होता ना. आत्ताच नेट गेला.
नेट पण गेला. आम्हाला निघायचं आलापल्ली. तिकडचा पूर्ण रस्ता बंद आहे, तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने टाकलो, पण आम्हाला माहित नाही हा रस्ता निघते नाही निघत. पण हा रस्ता छान आहे. कोणीतरी रस्त्यात भेटेल, त्याला आम्ही आता विचारू. कोणतरी भेटले पाहिजे, कोणी दिसत पण नाही आहे. रस्ता बंद आहे तो. तानबोडी, तानबोडीकडे आलो आम्ही आता. आता इकडून माहित नाही तर या गावात विचार, त्या गावात विचार, विचार कोणाला तरी, कोणाला तरी विचारायला लागेल. बहुत बेकार परिस्थिती आहे. रस्ता पूर्ण बंद करून ठेवला आहे तो. आता हे बस पण इकडून येते ना म्हणजे हाच असू शकते तानबोडी.
हो. आलापल्ली, आलापल्ली. हाँ?
आलापल्ली जाना है?
हाँ, हाँ.
यहाँ से सीधा जाओ और सीधा ये रोड लेके जाओ हाईवे.
हाँ.
वहाँ पे जाने के बाद वहाँ एक विजयपुर बोल के लिख के पहला गांव मिलेगा, गांव पार होने के बाद, जंगल होने के बाद.
विजयपुर.
वहाँ से राइट ले लो, आलापल्ली सीधा.
ठीक.
कितना दूर है?
कितना दूर है यहाँ से?
यहाँ से विजयपुर 5 है, वहाँ से आलापल्ली 7 है.
ओके, धन्यवाद. तो रस्ता बंद आहे म्हणून तो. आता आम्हाला इकडून जा, म्हणजे 12 किलोमीटर आम्हाला नंतर अजून. अबे, आपण 8 किलोमीटरवर पोहोचलो असतो.
किलोमीटर म्हणजे 7 किलोमीटर बाकी आहे आता पोचायला. तर आता ह्या रस्त्याने आपल्याला 12 किलोमीटर.
तानबोडी म्हणून आहे, तानबोडी. शाळा झोन. आम्हाला फक्त आता 7 किंवा 8 किलोमीटर दूर होता फक्त, आता तेवढं पार करून जायचा होता, पण आता आम्हाला 12 किलोमीटर एक्स्ट्रा फिरून जावं लागत आहे आता. आणि हे सगळं आपला आदिवासी बांधवांचं गाव आहे. छोटे छोटे घर आहेत, छोटे छोटे पाडे आपल्याला इकडे दिसत आहे. आणि पावसाचं थांबण्याचं काही काम नाही. भूक तर लागली आहे पोटात. आता बघू आता, चलो कुछ ना कुछ, कुछ ना कुछ भेटल भेटल म्हणता म्हणता. आणि रस्ता पण सन्नाट आहे, पण 12 किलोमीटर आम्हाला प्रवास अजून करणे आहे. म्हणजे 7 किलोमीटरवर तर आम्ही अर्ध्या तासात पोहोचलो असतो. अजून आता आम्हाला थोडा टाइम लागलाच. बेकार परिस्थिती. हे शेवटी आपल्या इलाक्याची परिस्थिती आहे. रस्ता छान आहे इकडचा, है ना?
पोचून जाऊ आपण.
कट केलं ते.
दगडावर नावं लिहिलेलं दिसून नाही राहिले.
दिसून नाही राहिले. खरंच चांगला ब्लॉग बनणार आहे, लंबा बनणार आहे, पण बनणार आहे. लाईफ मधला अनुभव आठवणीत राहील आमच्या. आणि जेमतेम आता किती वाजले? 4:30, 3:30.
10 मिनिटात आलापल्ली.
10 मिनिटात आलापल्ली. नाही तो आला तो तिकडून येते, एटापल्लीकडून रस्ता तो आता पडला ना टर्निंग. जेमतेम आम्ही आता आलापल्ली पोहोचलो. आता इकडून आलो या मार्गे आणि बरं वाटतं. आता भूक लागली आहे, काहीतरी काही खाऊ खाऊ आम्ही इकडे.
4 वाजले.
पोहोचतो आपण आरामशीर.
पोहोचतो पोहोचतो.
आता टेन्शन.
टेन्शन नाही आता. आलापल्ली रस्ता.
लो, आलापल्लीचा बस स्टॉप आहे. आम्हाला लागली आहे भूक, आम्ही चाललो आता हॉटेलच्या बाहेर. हॉटेल बघत आहोत. ते समोर जाऊन बसले आहे. पावसाच्या ना एवढा मोसम. वे मुख्य इथं काहीतरी आहे ना, हे इथं पकोडे भेटतात ना, इथंच घेऊन ना. काय? थांब थांब थांब, ते तिकडं वाटतंय, ते तिकडं बोर्ड.
कोण आहे? हा? बोल ना.
कोणाकडे आहे तिकडे?
काका, काका, पैसे.
काय देऊन द्या ना,
काका, बहुत भूक लागली आहे, एक प्लेट तरी द्या आम्हाला थोडा.
नागपूरवरून आलो, द्या ना. नागपूरवरून आलो, बहुत भूक लागली.
बहुत भूक लागली आहे, रस्त्यात काही भेटला नाही. काकाकडे आलो, इथं मिरची भजे निघल्या आणि बोंडी पण दिसत आहे, माहित नाही आता भेटते. घेतले आम्ही मिरची भजे आणि हे पण देऊन द्या ना काका, किती आहे?
हे घेऊन घे, हे देऊन द्या उरलेले.
ते बी देऊन द्या, टाकून द्या.
नाही, त्यांना पाहिजे असेल देऊन देऊ, उपाशी असेल विचार.
जाऊ दे, आणि त्या हे पण होते, ते खात बसत आता.
काका, झाले का?
बस, मस्तपैकी मिरची भजे आणि घे, त्यांना घे ना, घे घे.
जाऊ दे ना पहिले. मिरची का कमी.
मिरची आहे. मिरची भजा काय नाही.
हो का?
शारदा पण भेटली. लग्नात भेटलो होतो तेव्हा, आज भेटलो.
लग्नात गेलो होतो आपण.
अरे, पहिला यांचा लग्न झाला ना, मग तुझा झाला. आता मग खूप दिवसानंतर मजा आली होती लग्नात. बहुत नाचलो होतो आम्ही. व्हिडिओ व्हिडिओ आहे आमच्याकडं, पण आठवणी त्या सगळ्या गोष्टी. वाफ निघत आहे बघ, बघ, गरम गरम मस्त पैकी. भाऊ काकाच्यासोबत आम्ही सेटिंग केली तेव्हा भेटला आम्हाला, नाही तर काय खरं नाही, भूक भूक म्हणता म्हणता.
जास्त तर नाव.
बिस्ता झाला, आता चाय पण पिला आम्ही. आता गाडी लागली. आता समोरचा प्रवास आमचा आहे, चिखल आहे थोडंफार आणि भरपूर पाऊस आहे. आलापल्लीत पोहोचलो आम्ही. चाय नाश्ता झाला आणि आता समोर अजून 1 घंट्याचा रन आहे. पाऊस बंद होण्याचं काम नाही, पण बरं वाटलं नाश्ता करून थोडा, कारण की एवढा लंबा प्रवास झाला होता. भजे भेटला.
काय?
आता बघू.
लक्ष देशील चालवताना.